आमचा जीव म्हणाल तर माझ्या मिस्टरांवर खूपच जीव आहे. तो एक
त्याला बघा मस्त झाडं आलेत माझ्या, सॉरी फुलं आलेत. तिकडे सदा फुलेचं आहे आणि इकडे दाखवते ही दुसरी ग्रिल आहे माझी. इकडे मनी प्लांट, तुळस आणि ते बघा सफेद हे पण आहे अजून. आणि ही वरती वायफायची वायर आहे माझी, त्याच्यावरती बघा पूर्ण हे गेले, वेल गेले पूर्ण वरच्या रूमवर गेले पूर्ण. हे सगळे मनी प्लांट आहे.
कुत्र्याची स्टोरी सांगते तुम्हाला. कुत्रा एकदम छोटा होता, तर तेव्हा तो त्यांच्या पाठी लागून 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 आला होता आणि मग नंतर मग बिल्डिंगमध्येच राहिला होता. बऱ्याच लोकांनी खूप काही हे केलं त्याला बाहेर काढण्याचं, पण तो इथेच यायचा. किती त्याला बाहेर काढले ते बिल्डिंगमध्ये आमच्या कॅमेरे आहेत, गेट वगैरे लावलेलाच असतो, पण तरी पण काय नाही, तो इथेच. आणि आत्ता नंतर काय झालं, तो बिल्डिंगच्या खाली बसायला लागला होता, पण इकडे तिकडे त्याला चिकन वगैरे ना ते खाऊन कोणा म्हणजे एक सोशल वर्कर असतात ना तसे ते चिकन भात वगैरे त्याला ते मला असं वाटतं सूट झालं की नाही काय माहिती नाही. आम्ही कसं पेट फूड आणि त्याला बिस्किट वगैरे टाकतो आणि पाणी. तो माझ्या दरवाजाच्या इथेच बसलेला असतो. जरी आम्ही गावी जाऊ द्या काही कुठे गेलो ना तरी दरवाजाच्या इथेच बसलेला असतो. तर त्याचा पण आता प्रॉब्लेम झाला होता कानात त्याच्या, आता तो हे झाले होते एकदम भरपूर सारे त्याला असं मानेपर्यंत असं कानामध्ये हे झाले होते, किडे झाले होते. तर आणि त्याचा वास पण मला खूप टेन्शन आलं होतं की हा जगतोय की नाही आता. मग एकाने सांगितलं, डॉक्टरकडे नेत होतो त्याला, पण एकाने एक कुत्रेवाला त्यांनीच सांगितलं आम्हाला की दादा, म्हणजे त्यांना बोलले की दादा की डॉक्टरकडे नेऊ नका, त्यापेक्षा तुम्ही त्याच्या कानामध्ये हळद टाका. तर जेजुरीवरनं हळद आणलेली, एवढे मी तुम्हाला दाखवली होती की जेजुरीवरनं जी हळद आणलेली होती ती दरवाजाच्या वरतीच अडकवून ठेवले. तर ती हळद मी मिस्टरांनी त्याच्या कानामध्ये लावली. दोन दिवस आम्ही लावली त्याला आणि आता एकदम ठणठणीत आहे तो, एकदम मस्त झालाय कुत्रा आता. आणि आता बरं वाटतं, म्हणजे चांगला झाला ते, नाही तर खूप त्रास व्हायचा त्याला, खूप म्हणजे खूपच त्याला कानामध्ये हे झालं होतं, लोक त्याला उभे पण करत नव्हते. तर असं आहे. आणि आता एकदम बरं झाला तर एकदम बरं वाटतं एकदम. अशी त्याची पण कहाणी आहे. त्यांचं आयुष्य परत एकदा सांगते, त्यांचं आयुष्य कमी असतं आपल्यापेक्षा. त्यांचं सोळा वर्ष आयुष्य, तेरा की सोळा वर्ष आयुष्य असतं, पण ते आपल्या शंभर वर्ष म्हणजे त्यांचे ते सोळा वर्ष असतात असं आहे. जगणारे जगतात जास्त, पण जास्त करून सोळा वर्षापर्यंत असतं असं आहे. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्की सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज काही मी दुकानात गेली नाही, आरामच करते, कारण थोडंसं बरं वाटत नाही, डोकं वगैरे दुखतंय. आणि त्या दिवशीचं मी तुम्हाला सांगते, ट्रेनमधून मी आम्ही जवळजवळ सात की आठ बॉटल घेतल्या होत्या पिण्यासाठी, म्हणजे मिळतात ना त्या. आणि मला ह्या तिघांना जेणे आम्ही जास्ती करून कसं प्रायव्हेट कार करूनच जातो, पण मला ट्रेनची हौस आहे, तर ट्रेननी जाताना पण प्रवास केला, येताना पण प्रवास केला. पण येताना मला जो खूपच त्रास झाला, कारण कसं त्या पाणी खूपच पिली होती मी आणि ते पाणी मला सूट नाही झालं आणि खूपच त्रास झाला होता त्याचा मला. म्हणजे उलट्या पण खूप झाल्या, पाच सहा उलट्या झाल्या, कारण मला अशी सवयच नाही अशी, पण ते उलट्या पण खूप झाल्या आणि मला असं डोळे पण माझे उघडत नव्हते, एवढा मला त्रास झाला होता. तर दीड दिवस मी आराम केला होता आणि नंतर मग कसं दुकानात शेवटी आपला धंदा आहे म्हणजे कसं आपल्याला जावंच जायलाच पाहिजे. तर तरी पण तरी पण देवाच्या कृपेने मला ज्या लेडीज लोकं मिळाल्या त्या खूप एकदम बोलतात ना खूपच चांगल्या मिळाल्या. तर आज तर काही मी गेलीच नाही. आणि बेसिकली आज व्हिडिओ कोणता बनवते तर ते सांगते तुम्हाला. जो जेव्हापासून मी चॅनल चालू केलं तेव्हापासून कसे माऊबद्दल मला विचार विचारतात असं, तर माऊ त्या दिवशी पण एक कमेंट आलेली मला, तर त्याचा काही मी रिप्लाय दिला नाही, पण सांगते तुम्हाला. मी बोलले की छोटासाच व्हिडिओ बनवावा, माऊची कहाणी काय आहे ते. माऊ पर्शियन आहे की माऊ पर्शियन नाही आहे, पण एक तुम्हाला सांगते, माझी भाची आणि मला एक मांजर दिली होती, तर एवढंसं पिल्लूच होतं, त्याचा फोटो आहे आमच्याकडे. तर तिला तीन पिल्लं झाली होती आणि तिची डिलिव्हरी पण मीच केली होती माझ्या म्हणजे. आणि ती अशी होती ना की रात्री झोपताना वगैरे माझ्या पायाच्या इथेच झोपायची. सकाळी उठली मी पहाटे की गॅसच्या बाजूला जाऊन बसायची ती, माझी कामं वगैरे होईपर्यंत पाठून पाठूनच असायची अशी. म्हणजे आपली मुलं कशी असतात तसंच ते मांजर होतं माझं, म्हणजे पिल्लू होतं ते. त्याच्यानंतर ही तीन पिल्लं झाली तिला आणि पिल्लं झाली ती पण शिवजयंतीच्याच दिवशी, माझ्या मुलाचा बड्डे असतो ना त्याच दिवशी झाली होती डिलिव्हरी. ती पण मी डिलिव्हरी केली तिची. तिने पण भोकेच होते, नाही सॉरी दोन भोके आणि एक गर्ल असं होतं. तर दोन पिल्लं आम्ही दिली आणि हा माऊ ठेवला होता, कारण घर आपलं एवढी पण जागा नाही. जर तेच जर कसं आपलं गावच्या ठिकाणी आहे ना तर मी जेवढी येतील तेवढी मी सांभाळू शकते, असं मला प्राण्यांची आमच्या घरात प्रत्येकाला आवड आहे. तर माऊ छोटाच होता आणि मग त्याला ठेवला आम्ही सांभाळण्यासाठी, कारण प्राण्यांची आवड आहे खूप. आणि तिचं काय झालं, ती डिलिव्हरी झाल्याच्या नंतर माझ्या भाचीची हळद होती, त्याच्यानंतर गावाला पण आम्ही गेलेलो, गाडी करूनच नेली होती तिला. पण ही पिल्लं ना एकदम छोटी होती, तर असतील तरी सात आठ दिवसाची. मग तो तिला त्रास झाला की काय मला माहीत नाही, क कारण आपलीच बघा डिलिव्हरी झाली की आपण कसं रात्रीचं बाहेर वगैरे पडत नाही, किंवा आपलं लग्न जेव्हा आपलं होतं तेव्हा बघा हळद लागलेली असते तेव्हा पण आपण बाहेर पडत नाही. तर तसंच या लोकांचं काहीतरी असेल. तर त्या ह्याच्यात मी यांना म्हणजे त्या पिल्लांना तीन आणि त्यांच्या मम्मीला घेऊन मी अशी बाहेर पडलो होतो आम्ही हळदीच्या दिवशी आणि गावाला. तर तो त्यांना तिला त्रास झाला काय तो काय माहिती, मग ती दोन तीन वेळा माझ्यावर अटॅक केलेला तिने. मग तो तिला हे करून मग मिस्टरांनी त्यांच्यावरच घेत घेतलेला, मला काही हे नाही झालं, पण मिस्टरांनी घेतलं तर पूर्ण मिस्टरांना अशी कशी फाडून काढलेली. दोन तीन वेळा आम्ही हे केलं, पण नंतर माझ्या मनात कशी भीतीच निर्माण झाली. मग ते कसं तिला देऊन टाकलं आणि तिची आठवण म्हणून आम्ही माऊला ठेवलं होतं. तर माऊ असं साधंच आहे, झोपलं आता बिचारा, पण त्याला आम्ही मस्तपैकी चांगला म्हणजे त्याला पेटपुडच आवडतं, असं दुसरं काय त्याला समजतच नाही असं. आणि याचं जास्त करून माऊचा आमचा जीव म्हणाल तर माझ्या मिस्टरांवर खूपच जीव आहे. तो एक एकदा तर खालच्या, तर आम्ही फोर्थ फ्लोअरवर राहतो, त्याच्यात थर्ड फ्लोअरवर पडला होता, छप्पर असतात ना आपले तिथे, तर तिथून कसं आम्ही काढलेलं त्याला, छोटा पिल्लूच होता पण तो ऐकतो, खूपच चांगला आहे माऊ आमचं. म्हणजे जसं कसं आपण आपली मुलं कशी असतात जसं आपलं बघतात तसं तसं हे प्राण्यांचं कसं आपल्याला जसं म्हणजे माणसाळू बोलतात ना तसं आहे. म्हणजे आपण जसं बोलू, बाथरूम बिथरूमला जाणं, असं बाहेर घाण वगैरे काय नाही, जसं आपण मुलांना शिकवतो ना तसंच यांना शिकवायचं लहानपणापासून. आता तो बाथरूम बिथरूम झाले की बाथरूमचा दरवाजा जरी बंद असला ना तरी बाहेर ओरडत बसतो, दरवाजा खोलायला लावतो, म्हणजे आपल्याला त्याची भाषा समजते. आणि यांचं आयुष्य किती असतं माहिती आहे, जास्तीत जास्त तेरा ते सोळा वर्ष असं यांचं आयुष्य असतं. आपलं जसं शंभर वर्षाच्या पेक्षा जास्त असतं ते आपल्यावर असतं की आपण कशी, पण शेवटी कसं परमेश्वराच्या हातात असतं. तसं आपण आपली निगा राखली की कसं आपलं व्यवस्थित जसं चालू राहतं, वेळच्या वेळी जेवण, पौष्टिक जेवण असं. शेवटी ते आपण बोलतो पण जेवढं आयुष्य आहे तेवढंच हे असणार. पण यांचं पण आपल्या हातात असतं, कारण त्यांचं दुखणं वगैरे ते आपल्याला काही सांगू शकत नाही. जसं आम्ही माऊला पण चांगलं जपतो एकदम, आणि बरं वाटतं, म्हणजे बरं वाटतं एकदम. जसं आपण कामावर येतो आणि मुलांचे चेहरे बघितल्यावर कसं सगळं ताणतणाव विसरून जसं जातो तसं माऊचं आमच्या. आम्ही म्हणजे दरवाजा उघडायच्या अगोदर तो स दरवाजात येतो, त्यांचा आवाज जरी ऐकला ना त्यांनी तरी ही मुलं जरी बाहेर खेळत असली आणि दरवाजा बंद असला ना तरी तो ओरडत बसतो दरवाजा खोलण्यासाठी. म्हणजे जसं आपण आपल्या भावना असतात ना तशा त्यांना पण भावना असतात. म्हणून मी बोलत असते की जे म्हणजे कसं प्राण्यांना कसं कोण नसतं बाहेरच्या प्राण्यांना. आता ह्यांचं बोलतात ना नशीब काय कायचं, आता माणसाचंच बघा, आपण बोलतो ना स्वर्ग नरक, ते माणसाचं स्वर्ग नरक हेच असतं. प्राणी आणि माणूस, माणूस जेव्हा मरतो तेव्हा आपण काय बोलतो, स्वर्गात जातोय की नरकात. पण स्वर्ग म्हणजे काय, हे जे प्राणी असतात ना, माझ्या तरी माझा विचार सांगते तुम्हाला, स्वर्ग म्हणजे हेच की ज्याच्या घरात प्राणी वगैरे असतात ना तेच मला असं वाटतं की स्वर्ग, कारण ते कसं आपल्या मुलांप्रमाणेच आपण त्यांना जपत असतो. आणि बाहेरची जिंदगी बघा प्राण्यांची कशी असते, किती ॲक्सिडेंट होतात, ते लोक थांबवत पण नाहीत गाडी, सटकन उडून, म्हणजे भावना अशा नाहीच आहेत माणसाला अशा काय काय, तर असं असतं.
बस एवढंच बोलायचं होतं, हेच सांगायचं होतं की माऊ आमचा असंच आहे, साधा आहे एकदम, पण तो एकदम गोंडस आहे. असं वाटतं की माणसाच्या जन्माला आला असता तर किती सुंदर असता तो, एवढा सुंदर आहे माऊ आमचा, एकदम गोंडस आहे एकदम असं. तर समजलं असेल तुम्हाला माऊची कहाणी काय आहे ते, थोडक्यातच सांगितले. तिची पण आठवण येते, त्यांची पण आठवण येते. खूप रडले होते तेव्हा मी बाथरूममध्ये जाऊन रडायची, खूप आठवण यायची ना, कारण मग तिने कसं अटॅक करायला सुरुवात केली असते, म्हणजे तीन वेळा असं झालं, परत सारखं सारखं कसं मिस्टर कसं घरी राहून घर पण आपलं चालायला पाहिजे ना, जर पैसा नसेल तर घर चालू शकत नाही असे, म्हणून तिला मामा देव दिलं, दुसरीकडे दिलं आणि सगळ्यांना चांगल्या ठिकाणीच दिलेलं असं. माऊ तेवढा व्यवस्थित आहे आता. तर चला भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय.